नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असं बाजरीच्या पिठाचा शिरा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा हे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी गच्च भरून घेतलेलं आहे. त्यासाठी बघा सपाट वाटी गूळ घ्यायचा, गोडीप्रमाणे घ्यायचा, कमी जास्त तुम्ही करू शकता. हे याला काय करायचं माहिती आहे का, गुळाला आपण वितळून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकूया, कारण काय खडे वगैरे जर असेल ना तर आपले ते खाली राहतील. सेम वाटी घेतलेली आहे, दोन वाट्या मी पाणी घेतलेलं आहे. आणि हे काय करणार आहे, एका साईडला मी गॅसवर गरम करत ठेवणार आहे. कढई मी गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तूप काढून घेऊया. तूप काढायचे तीन चमचे, तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तरी पण चालेल, असं छोट्या आकाराचा चमचा आहे. आणि तूप वितळून देऊया. तूप गरम झालेलं आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तर बदाम काजू असं काय पाय टाकत असाल तर ते पहिलेच भाजून घेतलं तरी चालेल, नाहीतर आता थंडीचे दिवस आहेत, एक चमचाभर तुम्ही ह्याच्यामध्ये ना डिंक घातला ना आणि तो पण भाजून काढला तरी पण चालेल. पीठ आता हे मी सगळं काढून घेते. जास्त माणसं असली का नाही तर डबल घ्यायचं. गॅस मिडियम आहे आणि मिडियम गॅसवर का नाही चांगलं भाजून घ्यायचं. पाच मिनटं झालेत बघा, मी एकसारखं हे भाजत आलेले आहे. मस्त असा सुगंध सुटतो तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आणि जे तूप टाकलं होतं ना त्याच्यापेक्षा जास्त तुपाची गरज पडत नाही. एक वाटी जर तुम्ही गच्च भरून घेतली तर. अशा आकाराची वाटी आहे बघा. जास्त लोक असले तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता, पण जेवढं होता होईल एवढं चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे खूप चविष्ट असा होतो. त्याला मी अजून पाच मिनटं भाजून घेणार आहे मंद आचेवर. मस्त असं बघा अजून मी पाच मिनटं भाजून घेतलेलं आहे, एकदम बारीक आचेवर. पहिलं तर मीडियमवर घेतलं आणि नंतर एकदम बारीक घेतलं केला होता. एकदम सुगंध असा सुटलेला आहे. ह्याच्यामध्ये थोडेसे बदाम, काजू आणि मनुके घेतलेले आहेत, आपल्या आवडीप्रमाणे टाकायचे. हे पीठ कसं आपण जे भाजतो हे गरम असतं ना, ह्याच्यात लगेच चांगलं भाजलं जातं. एक मिनिटभर आपण ह्याच्यामध्ये भाजून घेते. मस्त असं बघा मी भाजून घेतलेलं आहे. ह्याच्यात आपले जे मनुके टाकले होते, जे बदाम हे ते, ते पण चांगले गरममुळे हे झालेले आहेत, भाजले गेलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर पहिलं तूप टाकलं तेव्हाच थोडंसं टाकायचं. तर चिमूटभर आपल्याला टाकायचे मीठ, मिक्स करून घेते. आणि ह्यात टाकणार आहे वेलची जायफळ पूड. ही थोड्याशा साखरेमध्ये अशी बारीक करून ठेवते, हलवून घेते चांगलं. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस एकदम बारीकच आहे. आता त्याच्यामध्ये जे आपण गुळाचं पाणी करून घेतलं होतं ना ते वतायचं, पण गॅस खालचा बारीकच आहे. हळूहळू वता, अंगावर वगैरे उडल. थोडं वतलं का नाही की हलवून घ्यायचं. आता हे राहिलेलं आपण सगळं वतून घेऊया. बरोबर दोन वाट्या, काय खडे वगैरे असेल का नाही तर हे बघा असं राहतं खाली, त्यासाठी गरम करून घेते, तर मिक्स करून घेते बारीक गॅसवरच. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आणि जे थोडंसं मोठं मोठं दिसते हे मोठे मोठे बदाम काजू मी हे मोठे मोठे टाकलेले आहेत ते मनुके वगैरे. बारीकच गॅस आहे, गॅसला बिलकुलच वाढवायचं नाही आहे की परतचं पाच मिनटं जे आपण पीठ भाजलं होतं ना ते बारीकच गॅसवर मंद आचेवर एकदम. थंडीच्या दिवसात का नाही असं खावा. तुम्हाला हवं असेल तर वरणंसुद्धा थोडेसे तीळ भाजायचे आणि पूर्ण शिरा बनवून झाला की वरणं टाकायचे.
डिंक टाकू शकता. खूप चविष्ट बरं का. तर पाच ते सात मिनिट एकदम मंद आचेवर, बारीक गॅसवर बघा मी झाकण ठेवलं तर पाच ते सात मिनिट असं वाफेचं पाणी पण बघा असं त्याच्यात पडत राहतं. गॅस बारीकच आहे, गॅस बिलकुल मी वाढवलेला नाही आहे. थोडंसं सुक्कं खोबरंसुद्धा जर तुम्ही भाजून जरी टाकलं ना ह्याच्यामध्ये आणि मिक्स केलं तरी पण छान लागतं बरं का. असं शिरा झाल्यानंतर वरनं टाकायचं थोडंसं सुक्कं भाजायचं खोबरं, कच्चं टाकू नका आणि मिक्स करायचं. काय होतं माहिती आहे का, अशा काय काय गोष्टी ना अशा जुन्या म्हणजे पारंपरिक ज्या जुन्या असतात ह्या खायला पण छान लागतात. एकदा जरूर अशा पद्धतीनं करून बघा, खूप चविष्ट असं होतं बरं का. एकदा ही रेसिपी कशी वाटली जरा मला तुम्ही कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.